विनोद कोळी यांना त्यांनी त्यांची कविता सादर करावी. विनोद कोळी.
जय एकविरा. अ, ही छोटीशी कविता आहे. अ, आपला कोळी आगरी समाज कसा असतो त्याच्यावर लिहिलेली आहे. जेवण आहे लय तिखट तरी भाषा आमची गोड. जेवण आहे आमचं लय तिखट पण भाषा आमची गोड. शोधून नाही रे सापडणार या आगऱ्या कोल्याची तोड. शोधून नाही रे सापडणार या आगऱ्या कोलीची तोड. गावनी आवरियान भारी, डोकऱ्याला बी येते जोर. नाचताना हरपतान भान, तो लहान असो वा थोर. जेवणाचे चव ऐशी, आता आपल्याला चाकाचीच आहे. जेवणाची चव ऐशी, तोंडाला पाणी सुटत. एकदा चाकतय जो बी तो आयुष्यभर लाल गुट्ट. कपर बी हंजाम भारी, उठून दिसता आम्ही खूप. कपर बी आणि आमचं भारी, आम्ही उठून दिसता खूप. बघताच पडताना प्रेमान, आयसं आगरी कोल्याचं रूप. स्वभाव बी आहे दिलदार, समोरच्याच्या मनान ठसत. स्वभाव बी आहे दिलदार, समोरच्याच्या मनान ठसत. जो बी जेते पाहुणचार तो आमचाच होऊन बसत. जो बी जेते पाहुणचार तो आमचाच होऊन बसत. ऐसा हो आम्ही आगरी कोली, ऐसा हो आम्ही आगरी कोली. आई एकवीरेचे परम भक्त. जवरी दाखवतून दया माया तवरच गरम आमचं रक्त. जवरी दाखवतून दया माया तवरीच गरम आमचं रक्त. जय एकविरा, जय मल्हार.